हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं Life of AarviSaaviMommy या यूट्यूब चॅनलवरती. तर माझे व्हिडिओ जरा लेटच पडत आहेत, कारण तिथे आमच्या गावी रेंज नसल्यामुळे कोणताही व्हिडिओ कधीही म्हणजे मी अपलोड करून ठेवलेले होते आणि जसं रेंज येईल तसं व्हिडिओ अपलोड होत आहेत, त्यामुळे थोडा लेट होतो आहे प्रत्येक व्हिडिओला. तर इथे आमच्या आता गौराईची तयारी चालू आहे बघा, डेकोरेशनची वगैरे. तर इथे आम्ही असा बघा इथे त्याचा छत तयार करण्यासाठी असं म्हणजे पाईपांचाच तो छत असा भेटला होता आयता, म्हणजे असं पाईप जोडून तो छत तयार करता येतो. आणि आता ऑलरेडी तर लोखंडाचंच छत मिळायला लागलेले आहेत. तर अशा काही पद्धतीने हा छत असा तयार झालेला होता. तर बघू शकता छान असा टुंबाच तेवढाच मस्त असा छत इथे तयार करतो. आणि आम्ही गौराई ना असं सोफ्यावरच बसवतो. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला एंडिंगला दिसेलच हा छत असं म्हणजे किती छान दिसतो ते. हे तर चालू होतं आमची तयारी पण आणि मजा मस्ती पण चालू होती व्हिडिओ शूट करताना. तर अशा काही पद्धतीने आमचा छत असा आता थोडा तयार झाला होता. माझा भाऊ आणि भाचा या छताची तयारी करत होते. तर बघू शकता प्रत्येक गोष्ट असं माझा भाऊ ॲक्युरेटपणे असं म्हणजे लावतो तिथे. आणि आम्ही सकाळी उठून पाहतो तर अशा पद्धतीने गौराई पण उभ्या झाल्या होत्या आणि डेकोरेशन पण असं तयार थोडंफार झालं होतं. आणखी सगळं डेकोरेशन बाकी होतं, म्हणजे त्यांचं फराळाचं वगैरे मांडायचं होतं, पण असं काही तयारी झाली होती. आता इथे फुगे जोडायला चालू होतं. तर बघा थोडीफार अशी तयारी छान झाली होती. आणि सोफ्यावरच्या गौराई कशा वाटल्या हे मला तुम्ही नक्की सांगा. आणि त्यांच्या साड्या पण बघू शकता खूप छान असं दिसत होत्या त्या. आणि हा पडदा मी 12वीमध्ये असताना मी घरी तयार केला होता बघा, गवती पडदा याला म्हणतात. छान असा मी स्वतःच्या हाताने तयार केला होता. तर अशा काही पद्धतीने आमचं डेकोरेशन चालू होतं. असं पूर्ण घरामध्ये लाईटिंग जोडली होती आणि खूप छान वाटत होतं, झगमगाट सगळा. म्हणजे गौराई असल्यानंतर घरात असं खूप भारी वाटतं. आणि ही लाईट पण आणली होती, खूप छान असा याचा फोकस असा पडत होता या लाईटीचा. तर असं चेंज होता आणि ही लाईट ना गाण्यावरती पण असं चेंज होत होतं याचं, म्हणजे जसं गाणं वाजलं ना तुमचं तसं ती लाईट पण असं चेंज होत होती. तर बघू शकता तुमच्या आवडीनुसार लाईट ही ठेवू शकता. त्या लाईटी खूप छान लाईट आहे अशी. आणि अशा पद्धतीने काही तयारी झाली होती.
तर बघू शकता. आणि सगळ्यात जास्त मला ना ही छोटीवाली लाईट खूप आवडली होती, लय भारी वाटत होती ही. तर बघा इकडची पण दोन लाईटी होत्या, अशा छान वाटत होत्या, लक्ष वेधून घेत होत्या. आणि अशा काही त्यांचं आम्ही गौराईला असं म्हणजे नैवेद्य दाखवला पुरणपोळीचा. बघू शकता त्यांची पूजा वगैरे झाली, पूर्ण फराळाचं वगैरे मांडून झालं होतं. आणि बघा त्यांची आरती वगैरे करून घेण्याचा टाईम झाला होता. आणि बघा लाईटिंग किती छान दिसत होती, सगळीकडे अशी लाईटिंग सजवली होती. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ती मोठी लाईटिंगची बघा कशी लाईटिंग गाण्यानुसार ती लाईटिंग चालत होती, जसं तुमचं गाणं वाजेल तसं ती लाईटिंग उघडझाप करत होती. आणि अशा पद्धतीने नैवेद्य त्यांचा तयार करून झाला होता पुरणपोळीचा सागर संगीत असा. तर पाहू शकता बघा. आणि मी प्रत्येक वेळेस या लाईटीवर झूम करत होते, कारण मला ही लाईट खूप आवडली होती त्यामुळे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी झूम करून प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवत होते. ही अशी लाईटिंग दिसत होती बघा. तर खूप छान असं भारी फील येत होतं असं वातावरण बघून. आणि आता आरती करण्याची वेळ झाली होती गौराईची आणि गणपतीची पण, म्हणून आम्ही तयारी करत होतो. आणि तुम्हाला मी असं डेकोरेशन दाखवत होते.
काय म्हणतोय मामा बघ.
तर चला आता आपण आता आरतीची तयारी झाली आहे आणि ते आमच्या वहिनीने आरती करून घेतली बघा. आणि नक्कीच सांगा मला आजचा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे डेकोरेशन वगैरे थोडा लेट आहे पण सांगा कसा वाटला डेकोरेशन वगैरे, आणि तुमच्याही प्रतिक्रिया मला कळू द्या, म्हणजे माझे व्हिडिओ चांगले आहेत का हे पण सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.